जालन्यात एक कोटीचा बाजीराव मस्तानी गुटखा जप्त. मेहकरकडून औरंगाबादला जाताना समृद्धी महामार्गावर रात्री उशिरा सापळा लावत जालना गुन्हे शाखेनं गुटख्याच्या कंटेनरसह तिघांना ठोकल्या बेड्या. मानवी आरोग्यास घातक असलेल्या बाजीराव गुटख्याचा कंटेनर समृद्धी महामार्गानं औरंगाबादकडे भरधाव वेगाने जात असताना जालना गुन्हे शाखेच्या पथकानं मध्यरात्री दीड वाजता समृद्धीच्या कडवंची शिवारात जवळपास एक कोटी रुपयांच्या गुटख्यासहित कंटेनर जप्त केल्यानं गुटखा माफियात मोठी खळबळ उडाली आहे. बुलडाणा जिल्ह्यातील मेहकरकडून औरंगाबादकडे बाजीराव मस्तानी नावाचा गुटखा घेऊन कंटेनर क्रमांक एम एच बारा एस एक्स अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस हा भरधाव वेगात जात असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळताच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दोन वेगवेगळी पथकं तयार करून समृद्धी महामार्गावर सापळा लावला. मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास मेहकरकडून आलेल्या सत्याहत्तर लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा बाजीराव गुटखा आणि पंचवीस लाख रुपयांचे कंटेनर असा एक कोटी दोन लाख दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी औरंगाबाद येथील कंटेनर चालकासह दोघांना ताब्यात घेतलाय. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंक योगेश उबाळे, सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, योगेश सहाणे, धीरज भोसले, सोपान क्षीरसागर आणि सौरभ मुळे यांनी केली आहे.
आ- आज पहाटे अ, साधारणपणे एक वाजून दहा मिनिटाच्या सुमारामध्ये स्थानिक गुन्हे शाखे शाखेचं पथक आहे, अ, पोलीस निरीक्षक पंकज जाधव साहेब आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली की कडवंची शिवारामध्ये एक अ, गाडी अ, व- काहीतरी अवैध वाहतूक अ, अवैध वस्तूंची वाहतूक करताना करण्याकरता येणार आहे. त्या माहितीवरनं त्यांनी ट्रॅप लावला आणि एक कंटेनर त्यांना भेटलं, संशयास्पद कंटेनर होतं. त्याचं चेक केलं असता त्यामध्ये साधारणपणे सत्याहत्तर लाख रुपयांचा गुटखा हा मिळून आलेला आहे. सत्याहत्तर लाखांचा गुटखा प्लस पंचवीस लाखाचा कंटेनर असा सुमारे एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया तालुका पोलीस स्टेशनला पूर्ण केलेली आहे. तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ट्रकचा चालक, जो ट्रक चालवत होता तो, ट्रकचा मालक आणि ट्रान्सपोर्टर या तिघांच्या विरुद्ध प्राथमिकरित्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील अधिक तपास करून याच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अ, पंकज जाधव, अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सॅम्युअल कांबळे, राम पोहरे, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, योगेश सहाने, धीरज भोसले, सोपान क्षीरसागर आणि सौरभ मुळे यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे आणि अशाच प्रकारे अ, अवैध धंद्यांच्या विरुद्धची कारवाई प्रभावीपणे अ, जालना पोलिसांकडून सुरूच राहणार आहे.
मुद्देमाल किती?
अ, साधारणपणे सत्याहत्तर लाखांचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे आणि कंटेनरची किंमत पंचवीस लाख. एक तीन अ, आरोपी निष्पन्न झालेले आहेत.
आणि याच्यावर किती आरोपी अटक?
सध्या एक आरोपी ताब्यात आहे. अन्य आरोपीच्या शोधाकरता पथक रवाना करण्यात आलेलं आहे.